नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 6 मे 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण कालच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अवतार समाप्तीच्या वेळी त्यांनी काही लीला केल्या त्यांचे वर्णन ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी लीलेचा मन हेलावून टाकणारा प्रसंग ऐकणार आहोत. समस्त जीवांस अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती चैत्र वद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वी तलावरून गुप्त झाली. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरांपर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटमध्ये घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसांमध्ये काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवत होते खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, तीही त्यांनी घेतली. राणीसाहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजांस भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थकृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटमध्ये त्वरेने हजर होण्याच्या तारा त्यांनी काही स्वामी भक्तांस केल्या होत्या. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक अक्कलकोटमध्ये पुत्र रामचंद्र यांच्या समवेत दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साईलीला मासिकाच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळविले होते. ते म्हणतात, आम्ही अक्कलकोटमध्ये पोचलो तेव्हा ती दिव्यभूमी स्तब्ध भासली. त्या नगराची हालचालच थांबली होती जणू. महाराज पेठेतल्या चोळाप्पांच्या मठामध्ये असतील म्हणून तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय आणि वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हमरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्या इमानी मुख्य प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या. नित्यसेवेमध्ये अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसे तरी आवंडा गिळत, नजर चुकवत ते स्वतःशीच प्रार्थना करत होते. ब्रह्मांड नियंता स्वेच्छेने लीला दर्शवत होता. त्यांच्या या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला आणि पलंगावर येऊन बसले. त्या हालचालींमध्ये नित्याचा आवेश नव्हता इतकेच. एरवी समर्थ दर्शनाने आनंदाना सळसळणारा वटवृक्षही मौन धारण करून होता. महाराजांनी टेकून बसण्याकरता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना बसवले. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले.
ते तसेच किंचित मागे टेकले आणि त्यांनी लगेचच नेत्र मिटले. आसपास वैदूमंडळी होतीच, कुणाच्याही जीवामध्ये जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यतीत हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. भुजंगा सेवेकरी आणि अन्य निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटत होते. कोणी जमिनीवर लोळण घेतली, स्त्रीवर्गाने आकांत मांडला, कोणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येक जण श्रींची काही हालचाल होते का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ देवा, भगवंता, आम्ही आता कोठे पाहावे सांगा, अशा विविध शब्दांमध्ये समस्त जन आक्रंदन करीत होते. कुणीच कुणाला सावरू शकत नव्हता. अशा हल्लकल्लोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे मायबाप सद्गुरूंच्या पलंगासभोवती सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकटवले. तेव्हा समर्थमुखातून श्रीकृष्णावतारावेळी त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा उच्चारले गेले. जो अनन्य भावे शरण मजसी पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कला तो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरणभावाने प्राण एकटवून श्री स्वामी कृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे 3 पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह दरबार मंडळींच्या आग्रहामुळे पेठेतील मठाच्या ध्यानगुंफेमध्ये ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने ढोलताशांच्या गजरामध्ये आतिषबाजीत त्यांच्या या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. 3 दिवस बाळाप्पा महाराज समाधीमध्ये उतरून पूजा करत होते. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. वडाखाली कर्जाळकरांच्या घरालगत छप्परवजा विश्रांतस्थळी मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्र वद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे तिथे भंडारखान्यातील दत्त मंदिरामध्ये असलेली एक शिवपिंडी वडाखालच्या समाधी प्रसंगस्थळी स्थापन झाली. हे स्थळ आज अक्कलकोटमध्ये वटवृक्ष देवस्थान नावे सुप्रसिद्ध आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला शके 1071 इसवी सन 1149मध्ये छेलीखेड्यामध्ये प्रकटलेल्या या परब्रह्ममूर्तीने अतर्क्य, अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंतलीला करून शके 1800च्या चैत्र कृष्ण त्रयोदशीला मंगळवारी दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी दुपारी 4 ते 4:30च्या सुमारास अक्कलकोटी देहत्यागाची लीला केली. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष देह ठेवलेलाच नाही. त्यांनी परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे यांना स्वमुखाने सांगितलेले होते की 800 वर्षे त्याच देहामधून कार्य करीत असून पुढची हजारो वर्षे ते कार्य चालूच राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहेच, हम गया नहीं जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज कुठेही गेलेले नाहीत. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करावयास सुरुवात केली, बस इतकेच. आजही श्री स्वामी समर्थ महाराज त्याच पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत आणि आपल्या भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करत आहेत आणि पुढेही करतीलच.
म्हणूनच स्वामी होते, स्वामी आहेत आणि स्वामी असणारच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.